नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेविषयी काही महत्त्वाचे पॉईंट याच्यामध्ये बघितलेले आहोत की लिस्ट काही लागलेली नाही आहे, काही कमेंट येतात की कशा प्रकारे कमेंट येतात त्याबद्दलची सुद्धा याच्या अंतर्गत माहिती बघितलेली आहोत. तशाच प्रकारे अनुदान का मिळत नाही आहे त्याबद्दल त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे ए एच महा बी एम एसचं ॲप्लिकेशन पाहत असाल की हा ॲप्लिकेशन जर तुम्ही आता प्ले स्टोअरवरती गेलात तर तिथे अवेलेबल नाही आहे. मी अगोदरच डाउनलोड केलेला होता, त्याच्यामुळे हा ॲप्लिकेशन आहे आणि याच्यामध्ये सुद्धा ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते दाखवलं जात नाही आहे. याच अंतर्गत जे काही योजनेचा तपशील आहे त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर फक्त राज्यस्तरीय योजना किंवा नाविन्यपूर्ण योजना या अंतर्गतचा जे काही अनुदान असेल, कशा प्रकारे अनुदान असेल, समजा आता आपण राज्यस्तरीय योजना गाई म्हशीचे वाटप करण्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर हे बघा इथे तपशील असेल, तपशीलमध्ये कोणकोणत्या प्रकारचे गायी असतील, म्हशी असतील याच्या इथे उल्लेख आहे. त्याच्यानंतर एका गटाची प्रकल्प किंमत कशी असणार आहे ते सुद्धा याच्यामध्ये थोडक्यात देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट ही महत्त्वाची आहे की राज्य शासन या योजनेअंतर्गत काय म्हणजे शेतकऱ्यांना एक आशेला लावून ज्या शेतकऱ्यांना पात्र ठरवलं गेलं त्या शेतकऱ्यांना कोणतंच अनुदान मिळालेलं नाही आहे. खरं तर ही जर ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत फक्त एक नावासाठी योजना तयार करण्यात आली आणि या अंतर्गत आपण याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवला होता की आणि त्याच माध्यमातून तुम्ही कमेंट करत होते की इथे लिस्ट लागलेली नाही आहे, तिथे लिस्ट लागलेली नाही आहे. तर प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट ही काही मला माहीत असू शकत नाही आहे, कारण की जर ऑनलाईन लागली असती तर मी प्रत्येक जिल्ह्याचा अपडेट हे ठेवलं असतं किंवा प्रत्येक तालुक्याअंतर्गत कुठे कुठे लिस्ट लागली त्याबद्दल तुम्हाला अपडेटसुद्धा हे दिलं गेलं असतं. परंतु लिस्ट ही ऑफलाईन लागली आहे, तर तुम्ही तुमच्या जवळच्या कार्यालयात म्हणजे तहसील कार्यालयात, पंचायत समिती अंतर्गत जर लिस्ट लागली असेल तर विचारपूस करू शकता. आणि याच अंतर्गत अजून काही कमेंट येत होत्या की याच्या अंतर्गत की फक्त दहाच लाभार्थी निवडले जातील. तर मित्रांनो, आता ते त्याच्यावरती डिपेंड करू शकतात की ते किती लाभार्थ्यांना प्राधान्य देऊ शकतात, किती लाभार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आहे त्यापैकी किती लाभार्थ्यांना यावर्षी प्राधान्य देणार, त्याच्यानंतर किती लाभार्थ्यांना पुढच्या वर्षी प्राधान्य देणार, याच्यावरती ते डिपेंड करू शकतं. तर मित्रांनो, ही जी योजना आहे पशुसंवर्धन योजना फक्त नावासाठी योजना आहे असं वाटतं मला. खरं तर शेतकऱ्यांना एक शेतकऱ्यांना या अंतर्गत अर्ज करून त्यांची निवड झाल्याच्या नंतरसुद्धा त्यांना अनुदान मिळत नाही आहे. आणि अजून अशा काही लि कमेंट येत होत्या की अजून आतापर्यंत काही जिल्ह्यामध्ये लिस्टसुद्धा लागलेली नाही आहे. तर याच्या अंतर्गत खरं तर जे काही राज्याचे मंत्री असतील, पशुसंवर्धन मंत्री असतील, यांनी गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे, परंतु याच्यामध्ये काही कोणतं गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही आहे आणि शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना एक आशेवरती लावून कोणतंच त्यांना अनुदान किंवा कोणताच पाठपुरावठा या योजनेबद्दल केला जात नाही आहे. मी व्हिडिओ बनवतो तर तुमच्यासाठी बनवतो की जेणेकरून काही महत्त्वाचा अपडेट तुम्हाला मिळत असेल किंवा मिळाला असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला कळवू शकता. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो, की जेणेकरून जी ही योजना आहे या योजनेचा कुठेतरी एक लाभ हा भेटला पाहिजे आणि याच अंतर्गत कुठे जर या योजनेची अंमलबजावणी होत असेल तर त्याबद्दलसाठी माहि मी हा व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर याच्या अंतर्गत जो काही दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे आहे त्याचं अनुदान असेल, त्याची प्रकल्पाची किंमत किती आहे ती दाखवली जाणार आहे. तशाच प्रकारे जर तुम्ही राज्यस्तरीय योजना म्हणजे शंभर एक हजार मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे याच्यासाठी फॉर्म भरला असेल तर याची जी काही याचा जो काही तपशील असेल तो तपशील दाखवला दाखवला जाणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मासल पक्षी संकल्पनाचा बहानियाचा खर्चाचा तपशील, अशा प्रकारचा तपशील आहे मित्रांनो. तर आता जर तुम्ही हा ॲप इंस्टाग्राम आपला सॉरी आपल्या प्लेस्टोरवरती जर डाउनलोड केला किंवा प्लेस्टोरवरती जर सर्च केला तर तुम्ही तुम्हाला तिथे ॲप मिळणार नाही. आणि तशाच प्रकारे साईटचंसुद्धा ऑप्शन म्हणजे साईटवरती वेबसाईटवरती सुद्धा या ए एच महाबीएमच्या गेल्यावरती तिथे काही दाखवलं जात नाही, एरर येते. तर मित्रांनो हे कशामुळे होतं, काय मो कशामुळे होतं आणि कशामुळे ह्याचं कारण काय आहे तर मी काही सांगू शकत नाही आहे. राज्य सरकार या योजनेला काही गांभीर्याने याच्याकडे लक्ष देत नाही आहे. जो काही अनुदान आहे त्या अनुदानाचा सुद्धा पाठपुरावठा हा होत नाही आहे. तर याच्याच अंतर्गत मित्रांनो जे कोणी लाभार्थी असतील त्यांनी आपल्या जवळच्या ज्या काही पंचायत समिती ऑफिस असतील तिथे तक्रारी करू शकतात किंवा फीडबॅकसुद्धा त्यांना देण्याचं तुम्ही काम करू शकतात, जेणेकरून कुठेतरी या योजनेची अंमलबजावणी होऊ शकते. तर एक अशा प्रकारचा छोटासा अपडेट आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.